नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग रंगला. Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा होती, त्यातून या नाट्याचा प्रयोग सुरू झाला आणि अडीच वर्ष तो चालला. त्यानंतरही लोकसभा निवडणूक असो की विधानसभा, यात महाविकास आघाडीतील सगळे एका मंचावर एकत्र येत होते. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आल्यानंतर मात्र काँग्रेसने आपली वेगळी चूल मांडलेली आहे. त्याला कारण बाकी काही नाही तर राज ठाकरे आहेत असं वाटत असलं तरी राज ठाकरेंसोबत Uddhav Thackeray हे देखील त्याला कारणीभूत आहेत, हे काँग्रेसच्या प्रवक्त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होते. अर्थात तेच खरं कारण होतं, पण तेव्हाही सहन होत नाही आणि सांगता येत नाही अशी काँग्रेसची स्थिती होती. पण आता काँग्रेसला राज ठाकरेंचं निमित्त मिळाले. राज ठाकरे Uddhav Thackeray यांच्यासोबत जाणार अशी अटकळ बांधली जाऊ लागल्यानंतर आणि स्वतः Uddhav Thackeray त्यात पूर्णपणे रस घेत असल्याचं लक्षात आल्यानंतर काँग्रेसने उद्धव ठाकरेंचं ओझं खाली उतरवण्याचा निर्णय घेतलाय. उद्धव ठाकरेंना या संदर्भात विचारल्यावर आम्ही स्वतंत्र पक्ष आहोत आणि आम्हाला स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार आहे असं ते म्हणतात. शरद पवारांनी मध्यंतरी म्हटलं होतं की आपण कुणाशी युती करायची कुणाशी नाही हे ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे. स्थानिक पातळीवर प्रत्येकाने तो निर्णय घ्यावा. एकूणच महाविकास आघाडीतील सगळेच पक्ष आता स्वतंत्र झालेत, पण ते या निवडणुकीपुरते आहेत की पुन्हा ते एकत्र येतील? कदाचित ते आता एकत्र येणार नाहीत अशीच चिन्ह आहेत. याचं कारण विधानसभा निवडणूक आता खूप लांब आहे. त्यात Uddhav Thackeray यांना अनिच्छेने सोबत घेऊन जे काय अडीच वर्ष केलं, जे ओझं वाहून नेलं, ते आता पुन्हा वाहण्याची Congress नेते आणि कार्यकर्त्यांची इच्छा दिसत नाही. पण तुर्तास राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंसोबत असतील तोपर्यंत Congress महाविकास आघाडीत पाऊल ठेवणार नाही असे संकेत काँग्रेसचे नेते देत आहेत. पण खरं कारण उद्धव ठाकरेच आहेत. काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी म्हटलं की काही पक्षांकडून मारहाण केली जाते, कायदा सुव्यवस्था हातात घेतली जाते, ती संस्कृती आम्हाला शोभणारी नाही. त्यामुळे एक प्रकारे काँग्रेसने राज ठाकरे असताना उद्धव ठाकरेंसोबत जाणं झेपणार नाही हे स्पष्ट केले. अर्थात कुणीही राज ठाकरे यांचं नाव घेतलेलं नाही, पण यावर Uddhav Thackeray म्हणाले की आम्ही स्वतंत्र आहोत, त्यामुळे काँग्रेसच्या निर्णयाबद्दल उद्धव ठाकरेंना कोणताही आक्षेप नाही. दोन हजार एकोणीस पासून हे ओझं मविआतील पक्ष खांद्यावरून वाहत होते. केवळ उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा आणि त्यातून आपल्याला सत्तेत येण्याची संधी यासाठीच हा अनैसर्गिक प्रयोग झाला होता. त्या साखळदंडातून सगळेच आता वेगळे झालेले आहेत.
काँग्रेसचे प्रवक्ते सुरेश सिंह राजहंस यांच्या पोटातलं ओठावर आलं. वर्षा गायकवाड यांच्यापेक्षाही राजहंस जे म्हणाले ती Congress कार्यकर्त्यांची खरी प्रतिक्रिया आहे. ते म्हणाले की महाविकास आघाडीत Congress असल्यामुळेच उद्धव ठाकरेंना मुस्लिमांनी मतदान केलं. शिवसेनेला मतदान केलं जात असल्यामुळे काँग्रेसचे अनेक नेते कार्यकर्ते प्रचंड नाराज होते. स्वतंत्र उमेदवार देण्याची मागणी केली जात होती. वर्सोवा, भायखळा, कुर्ला या जागा काँग्रेसच्या हातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमुळे गेल्या. जागा वाटपाच्या वेळेला काँग्रेसला ज्या जागा हव्या होत्या त्या उद्धव ठाकरेंच्या हट्टापायी मिळत नव्हत्या. केवळ भाजपा विरोधात एक आघाडी हवी म्हणून आम्ही सगळीकडे नमतं घेत होतो, पण आम्हाला त्याचा काही फायदा झाला नाही. मात्र आता कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही स्वतंत्र लढत आहोत, अशीच काहीशी प्रतिक्रिया भाई जगताप यांनी दिली होती. राज ठाकरेंसोबत Uddhav Thackeray नकोत असं ते आधीच म्हणाले होते. शेवटी Congress श्रेष्ठींनी तोच निर्णय घेतला. जेव्हा महाविकास आघाडीचा प्रयोग करायचा होता तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार हे उद्धव ठाकरेंना सोबत घ्यायला तयार होते, पण काँग्रेसचे मात्र तळ्यात मळ्यात होतं. त्यामागील कारण उद्धव ठाकरेंचं ओझं कधीपर्यंत व्हावं लागेल याचा त्यांना अंदाज येत नव्हता. पण भाजपाला सत्तेपासून लांब ठेवण्याची संधी मिळते म्हणून शेवटी काकू करत त्यांनी महाविकास आघाडीत येण्याची तयारी दर्शवली. मात्र नंतर त्यांना हळूहळू त्यातला फोलपणा लक्षात यायला लागला. अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या निमित्ताने ती संधी चालून आली. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला महाराष्ट्रात चांगलं यश मिळाल्यानंतर त्यांना उद्धव ठाकरेंचं ओझं झुगारून द्यायचं होतं. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी Uddhav Thackeray आपला चेहरा जाहीर करण्यासाठी आग्रही असतानाही तो जाहीर केला जात नव्हता. काँग्रेसची त्यासाठी तयारी नव्हती. लोकसभेत यश मिळालंय, विधानसभेतही मुख्यमंत्री आपलाच होईल हा त्यांना विश्वास होता, पण घडलं वेगळंच. मात्र आता हे ओझं उतरवणे आवश्यक आहे याची पुरती जाणीव झाल्यानंतर काँग्रेसने तो निर्णय घेतलाय. राज ठाकरे हे केवळ एक निमित्त आहेत. काँग्रेसने उद्धव ठाकरेंची फारकत घेतल्यानंतर मुद्दा येणार आहे तो मुस्लिम मतदारांचा. राजहंस म्हणाले त्याप्रमाणे मुस्लिम मतं केवळ Congress महाविकास आघाडीत आहे म्हणून शिवसेनेला मिळत होती, पण आता ही मतं आपल्याला गमवायची नाहीत. त्यामुळे ही मतं आता काँग्रेसने स्वबळावर लढण्याचे ठरवल्यानंतर Uddhav Thackeray यांना मिळणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आधीच विविध राज्यात काँग्रेसचं पानिपत होत असताना महाराष्ट्रातल्या मुस्लिम मतदारांनाही गमावून बसण्याची भीती काँग्रेसला वाटते. ती मतं यावेळेला काय परिणाम करतील हा विचार करण्याजोगा मुद्दा आहे. उद्धव आणि राज यांचा भर हा Marathi मतांवर असेल तरी त्यांना मुस्लिम मतांची अपेक्षा आहे. त्यामुळे Marathi अमराठी वादात राज ठाकरे यांच्या पक्षाकडून मुस्लिमांना कोणत्याही प्रकारची दमदाटी केली जात नाही असं म्हटलं गेलं होतं. बिहारमध्ये झालेल्या निवडणुकीत एन डी एला मिळालेल्या दणदणीत यशाचं विश्लेषण उद्धव ठाकरेंनी वेगळ्याच पद्धतीने केलं. त्यांनी म्हटलं की ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या होत्या त्यांचं सरकार कसं काय आलं? तेजस्वी यादव यांच्या सभेला दणदणीत प्रतिसाद लाभत असे, मग ती गर्दी ए आयने तयार केलेली होती का?
ज्यांच्या सभेला गर्दी असते त्यांचं सरकार येत नाही आणि ज्यांच्या खुर्च्या रिकाम्या असतात त्यांचं सरकार कसं काय येतं, असा सवाल Uddhav Thackeray यांनी विचारला होता. आता हा त्यांचा नेहमीप्रमाणे टोमणा होता की त्यांना या पराभवानंतर मिरच्या झोंबल्यात म्हणून ते असं वक्तव्य करत आहेत हे माहिती नाही. पण प्रश्न आहे तो खुर्च्यांचा. मुळात खुर्च्या रिकाम्या होत्या किंवा नाही यावरून पक्षाचा जय पराजय ठरत नसतोच, हे काही वेगळं सांगायला नको. तसं असतं तर प्रत्येक पक्षाने केवळ खुर्च्या भरल्या असत्या आणि तो निवडणुकांना सज्ज झाला असता. पण आता Uddhav Thackeray रिकाम्या खुर्च्यांचा विषय एवढा का लावून धरत आहेत हा प्रश्न मनात येतो. एकनाथ शिंदे यांच्यासह चाळीस आमदार पक्ष सोडून गेल्यापासून Uddhav Thackeray यांच्या पक्षाला मोठी गळती लागली. त्यामुळे येत्या काळात भरगच्च सभा घेण्यासाठी कार्यकर्त्यांची उणीव नक्कीच भासणार आहे. विशेषतः आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Congress वेगळी लढणार असल्याने काँग्रेसची मदत मिळू शकेल ही शक्यताही नाही. पण मग सभेला रिकाम्या खुर्च्या राहिल्या तरी चालतील अशी भूमिका Uddhav Thackeray घेऊ शकतील, कारण रिकाम्या खुर्च्या राहिल्या तरी सत्ता येते यावर त्यांचा बहुधा विश्वास बसलेला असावा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.